उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी आज त्यांच्या राजकीय युतीची अधिकृत घोषणा केली. यानिमित्त दोन्ही नेते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळी उपस्थित राहून त्यांनी अभिवादन केले. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी मोठ्या संख्येनं शिवसैनिक आणि मनसे सैनिक उपस्थित होते. ठाकरे बंधूंनी बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळी नतमस्तक होत अभिवादन केल्यानंतर परिसरात कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. यावेळी मराठी एकजूट, ठाकरे बंधू एकत्र अशा आशयाचे विविध बॅनर आणि फलक कार्यकर्त्यांकडून झळकवण्यात आले. युतीच्या घोषणेमुळे आगामी मुंबई महापालिकेसह राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये नव्या राजकीय समीकरणाची चर्चा सुरू झाली आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्याने मराठी मतदारांमध्ये सकारात्मक संदेश गेल्याचं दिसून येत आहे. दरम्यान या युतीमुळे राज्याच्या वातावरणात महत्त्वाचे बदल घडण्याची शक्यता व्यक्त केली जात असून पुढील राजकीय हालचालींकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
बघितलंय, महाराजांनी सुद्धा इतिहास घडवलाय, त्याचीच पुनरावृत्ती आज होणार.
एकनाथ शिंदे काल म्हणाले की काही फरक पडणार नाही, त्याच्यावर आपली काय?
बघूया ना, आता ठाण्यात सुद्धा त्यांना काय फरक पडेल ते बघा. असं आहे ना, मुंबईमध्ये तुम्ही बोलताय, ठाण्यात ना पहिले आमचे नगरसेवक फोडलात घेतलात तरी काय आम्हाला फरक पडलाय काय? ताकद आहे तशीच आहे ना आमची. त्यामुळे किती नगरसेवक घ्या ना, काय फरक पडेल? जे निष्ठावंत आहेत ते निष्ठावंतच राहणार आहे.
काँग्रेस वेगळी भूमिकावर आहे, काय फरक पडणार?
काही फरक पडणार नाही. काँग्रेसचे बालेकिल्ले आहेत तिथे काँग्रेस निवडून येणार, बाकी ठिकाणी आम्ही येणार.
ठीक आहे, thank you.